सर्वांना नमस्कार. जिल्हा परिषद अहिल्यानगर शिक्षण विभाग प्राथमिक मिशन आरंभ शिष्यवृत्ती परीक्षा मार्गदर्शन वर्ग इयत्ता 8वी. आज दिनांक 8 डिसेंबर 2025. आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत सायली त्रिभुवन मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. मी त्रिभुवन मॅडमला विनंती करतो की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
धन्यवाद सर. बघा, आज आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा 2021 या प्रश्नपत्रिकेतील बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील 60 ते 75 प्रश्नांचं स्पष्टीकरण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बघा, आपला पहिला प्रश्न आहे, शेजारच्या आकृतीतील घनांची संख्या किती? आता बघा, ही दिलेली घनांची मांडणी ही एकेरी असल्यामुळे आपण हे उघडपणे मोजू शकतो. बघा, जर आपण डावीकडून उजवीकडे बघितलं तर सुरुवातीला आपल्याला पहिल्या रांगेमध्ये हे आपल्याकडे 7 घन दिलेले आहेत. त्यानंतर ह्या दुसऱ्या रांगेमध्ये 6 घन दिलेले आहेत. त्यानंतर बघा, तिसऱ्या रांगेमध्ये 1, 2, 3, 4 आणि 5, 5 घन आहेत. पुढच्याही रांगेमध्ये 5 घन आहेत आणि शेवटच्या रांगेत हे आपल्याकडे 7 घन दिलेले आहेत. जर या सगळ्यांची जर बेरीज केली तर आपल्याकडे 30 घन भेटतात. यासाठीच दुसरी एक पद्धत म्हणजे जर बघा आपण ह्या दिलेल्या उभ्या आणि आडव्या मांडणीला जर नंबरिंग केलं तर बघा हा येईल पहिला घन, 2, याला 3, 4 आणि 5. त्याच पद्धतीने इकडूनही आपण मांडणी करू. बघा 1, 2, 3, 4 आणि 5. हे आपल्याकडे दिलेले उभे आणि आडवे घन म्हणजे हे 5 आणि हे 5, जर यांचा जर गुणाकार केला 5 गुणिले 5 तर आपल्याकडे येतात 25 घन. आणि बघा हे राहिलेले जे घन आहेत त्यांना पुन्हा आपण नंबरिंग करू 1, 2, 3, 4 आणि 5. आता या 25 मध्ये हे 5 घन मिळवले तर आपल्याकडे घनांची संख्या येते 30. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर हे तर पर्याय क्रमांक 4 30. बघा पुढचा प्रश्न, अ ब क या 3 भावांच्या वयांचे गुणोत्तर 5 7 7 12 असून अ पेक्षा ब चे वय 2.5 वर्षांनी जास्त असेल तर क चे वय 2 वर्षापूर्वी किती होते? आता इथे बघा आपल्याला गुणोत्तर दिलेलं आहे कशाचं, तर अ शी ब च आणि ब शी क च. बघा यांचं गुणोत्तर आहे आपल्याकडे 5 7 आणि 7 12. हे गुणोत्तर जर आपण या पद्धतीने मांडले, जर बघा आपण x या पद्धतीने जर घेतलं तर 5x, इथे 7x आणि इथे 12x. आता आपल्याला काय सांगितलंय की अ पेक्षा ब चे वय 2.5 वर्षांनी जास्त असेल. म्हणजे बघा जर आपण ब चे वय आणि अ चे वय यांची जर वजाबाकी केली किंवा फरक काढला तर तो आपल्याकडे येईल ब वजा अ.
तो आपल्याकडे येईल 2.5 म्हणजेच 2.5 वर्ष. मग आता बघा आपल्याकडे ब म्हणजे काय आहे तर 7x, ते आपण इथे लिहू 7x. त्यानंतर अ म्हणजे किती आहे तर 5x. जर 7x मधून आपण 5x वजा केले तर आपल्याकडे उत्तर येते 2.5. बघा 7 मधून जर 5 गेले तर आपल्याकडे उत्तर येते, यांची वजाबाकी येते आपल्याकडे 2x बरोबर 2.5. आता बघा जर 2x ची किंमत आपल्याकडे 2.5 असेल तर आपल्याला काढायचं काय आहे क चे वय. मग आपण क चे वय म्हणजे किती येणार आपल्याकडे इथे 12x. इथे बघा 12x आपल्याला काढायचंय. आता यांचा जर आपण तिरकस गुणाकार केला तर आपल्याकडे येईल इथे प्रश्नचिन्ह म्हणजेच आपल्याकडे येईल क चे वय. बघा क चे वयचं काढायचं झालं तर क गुणिले 2x बरोबर 2.5 गुणिले 12x. बघा इथे क राहील, त्यानंतर 2.5 गुणिले 12x, इकडे 2x हे गुणिले असतात, इकडे गेल्यानंतर ते छेदस्थानी येतील. आता बघा इथे x ला x जाईल, इथे बे एक बे आणि बे सक 12 म्हणजेच 2.5 गुणिले 6 याचा जो गुणाकार केला तर तो आपल्याकडे येतोय 15. पण आपल्याला क चे वय विचारलं आहे का तर नाही, आपल्याला विचारलं आहे क चे वय 2 वर्षापूर्वी. म्हणजे बघा त्याचं आत्ताचं वय जर 15 वर्ष असेल तर यातून जर आपण 2 वर्ष वजा केले तर आपल्याकडे ते उत्तर 13 वर्ष. म्हणून दिलेल्या प्रश्नाचं उत्तर येईल आपलं पर्याय क्रमांक 1 13 वर्ष. पुढचा प्रश्न, घड्याळाच्या तास व मिनिट काट्यात किती वाजता 75 अंश मापाचा कोन होतो? दोन अचूक पर्याय निवडायचे आपल्याला. आता बघा आपल्याला माहिती की घड्याळाच्या ह्या जे दोन अंकामध्ये जे सलगचे लगतचे दोन अंक असतात त्यामध्ये 30 अंश एवढं अंतर किंवा 30 अंश एवढा कोन तयार होतो. म्हणजेच बघा प्रत्येक एक तासाला आपल्या घड्याळाच्या काट्यांमध्ये 30 अंशाचा कोन तयार होतो. प्रत्येक एक तासाला 30 अंशाचा आपल्याकडे कोन तयार होतो. आता बघा आपल्याकडे जर पर्याय बघितला, पर्याय क्रमांक 1, तिथे सांगितले आपल्याला 9 वाजून 30 मिनिटे. म्हणजे बघा आपला जर तास काटा हा काय असेल 9 वाजून 30 मिनिटांनी, आपला तास काटा हा 9 आणि 10च्या मध्ये असेल. आपण 12, बघा आपला तास काटा हा 9 आणि 10च्या मध्ये असेल. त्याचप्रमाणे आपला मिनिट काटा हा 6 वर असेल. आता इथे जर बघितलं तर बघा इथे आपण बघितलं 9 आणि 6 मध्ये जर कोन असेल तो 90 अंशाचा असतो, परंतु इथे किती अंशाचा कोन तयार होईल तर 90 अधिक 15 म्हणजेच 105 अंशाचा कोन आपला तयार होईल. त्याचप्रमाणे पर्याय क्रमांक 2 बघा, 2 वाजून 30 मिनिटे, इथे आपला मिनिट तास काटा हा 2 आणि 3च्या मध्ये असेल आणि मिनिट काटा हा 6 वरती असेल. आता इथे देखील बघा हे 90 अंश, इथे 30 इथला 30, इथलाही 30 आणि या पुढचे 15 अंश, असं आपल्याकडे 90 अधिक 15 बरोबर 105 अंशाचा कोन तयार होईल. त्यानंतर पुढचा पर्याय आहे आपल्याकडे 3 वाजून 30 मिनिटांनी. आता इथे आपला जो तास काटा आहे तो 3 आणि 4च्या मध्ये असेल आणि मिनिट काटा हा 6 वरती असेल. म्हणजेच इथे आपल्याकडे तयार होतात बघा, इथे जर आपला 3 वर काटा असता तर तो 90 अंशाचा कोन तयार झाला असता, परंतु आपला काटा कुठे आहे तर 3 आणि 4च्या मध्ये. म्हणून आपण काय करणार, ह्या 90 मधून यांच्या दोघांच्या दरम्यान आहे म्हणजेच 15 अंशाचा कोन आपला तयार होईल. म्हणून 90 मधून जर आपण 15 वजा केले तर आपल्याकडे येतात 75 अंश. त्याचप्रमाणे इथे बघा चौथा पर्याय आहे आपल्याकडे 8 वाजून 30 मिनिटे. आता इथेही आपला तास काटा कुठे असेल तर 8 आणि 9च्या मध्ये असेल आणि मिनिट काटा हा 6 वरती असेल. इथे देखील मगाशी प्रमाणेच बघा, जर आपला काटा 9 वर असता तर इथे आपल्याकडे 60 अंशाचा 90 अंशाचा कोन तयार झाला असता, परंतु आपला काटा या दोघांच्या दरम्यान असल्यामुळे इथे देखील आपण काय करणार, 90 वजा 15 म्हणजेच 75 अंश. बघा आपल्याला काय सांगितलं होतं की तास व मिनिट काट्यात 75 अंश मापाचा कोन तयार होतो, असे आपल्याकडे दोन अचूक पर्याय निवडायचे होते. तर बघा आपला पर्याय क्रमांक येईल 3 व पर्याय क्रमांक 4, या दोघांमध्ये आपल्याकडे 75 अंशाचा कोन तयार होतो. पुढचा प्रश्न, प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा पर्यायातून निवडा. बघा आता आपल्याकडे एक प्रश्न आकृती दिली आहे. आता इथे आपण जर नीट निरीक्षण केलं तर बघा पहिला आपलं अक्षर आहे सा. आता ही आपल्याकडे आहे आरशातील प्रतिमा. आता आरशातील प्रतिमामध्ये काय होतं तर जो उजवीकडचा भाग असतो तो डाव्या बाजूला कसा दिसतो, उलट झालेला दिसतो. त्याचप्रमाणे डावीकडचा भाग हा उजवीकडे उलट झालेला दिसतो. त्यानंतर जो वरचा भाग असतो तो आरशातील प्रतिमेत वरच्याच बाजूला राहतो आणि खालचा भाग हा खालच्याच बाजूला असतो. आता तसं जर बघितलं तर बघा इथे आपण सुरुवातीला जर 6 घेतला तो 6 काय राहील आपला, तर तो आपल्याला आहे तसाच खालच्या बाजूला दिसेल. परंतु पर्याय क्रमांक 1 मध्ये बघितलं तिथे 6 वरच्याच बाजूला आहे, त्यामुळे आपला हा पर्याय कट होईल. त्यानंतर बघा हा जो र आहे तो असाच वरती राहील, परंतु इथे बघा पर्याय क्रमांक 3 मध्ये तो वेगळ्या पद्धतीने दाखवला आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक 3 देखील कट होईल. आता बघा पर्याय क्रमांक 2 आणि 4 यामध्ये जर निरीक्षण केलं तर आपला हा जो क्ष आहे याची जी दांडी आहे ती काय आहे तर क्षच्या उभ्या दांडीच्या आतल्या बाजूला आहे. मग ती काय येईल आपल्या आरशातून काय येईल, आरशाच्या प्रतिमेत देखील ती आतल्या बाजूलाच राहील. परंतु बघा पर्याय क्रमांक 2 मध्ये ती क्षची जी दांडी आहे ती उभ्या दांडीच्या विरुद्ध दिशेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 येईल का आपला, तर नाही. आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4.
बघा, पुढचा प्रश्न आपल्याकडे 64 आणि 65 साठी सूचना दिलेल्या आहेत की प्रश्नाकृतीचे जलप्रतिबिंब पर्यायातून निवडा. बघा, आपली प्रश्नाकृती दिलेली आहे. आता यातला आपल्याला जलप्रतिबिंब काढायचं आहे. तर बघा, पाण्यातील प्रतिबिंबामध्ये काय होतं की जो डावीकडचा भाग आहे तो डाव्याच बाजूला दिसतो, त्यानंतर उजवीकडचा भाग देखील उजव्याच बाजूला दिसतो, परंतु जो आकृतीचा वरचा भाग असतो तो हा खालच्या बाजूला उलट झालेला दिसतो. मग त्याप्रमाणे बघा, आता हा जो वरचा भाग आहे तो खालच्या बाजूला काय होईल, आपला उलट होईल. म्हणजे आपला हा जो एन आहे तो कुठे दिसेल आपल्याला, खालच्या बाजूला दिसेल आणि तो देखील उलटा झालेला आपल्याला दिसेल. म्हणजेच बघा, आपल्याला हा एन हा उलटा झालेला असा दिसेल. त्यानंतर एस देखील आपल्याला उलटा झालेला दिसेल खालच्या बाजूला या पद्धतीने. त्यानंतर हा जो झेड आहे तो या पद्धतीने आपल्याला दिसेल आणि एमचा डब्ल्यू तयार होऊन आपल्याला दिसेल. बघा, या प्रकारची आकृती आहे. कोणती आकृती आहे याप्रमाणे, तर पर्याय क्रमांक 2. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढच्या प्रश्नात देखील आपल्याला दिलेल्या आकृतीचं पाण्यातलं प्रतिबिंब शोधायचं आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणेच बघा, आता इथे आपल्याला जी आकृती दिलेली आहे त्या आकृती आपली पाण्यातली आकृती असल्यामुळे तिचे डाव्या बाजूला जे आहे ती डाव्या बाजूलाच दिसेल. परंतु बघा इथे काय झालेलं आहे तर पर्याय क्रमांक 4 मध्ये ती उलटी होऊन आलेली आहे, म्हणजे आपल्याकडे पर्याय क्रमांक 4 हा कट होईल. त्यानंतर नीट निरीक्षण जर केलं तर बघा ह्या फुलाच्या दोनच पाकळ्यांना 2 रेषा आहेत, परंतु पर्याय क्रमांक 3 मध्ये ह्या फुलाच्या 3 पाकळ्यांना 2 रेषा आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 देखील कट होईल. आता राहिला प्रश्न पर्याय क्रमांक 1 आणि 3 चा. आता यामध्ये आपली जी आकृती आहे ती खालच्या बाजूने उलटी होईल, म्हणून आपल्याकडे आहे तीच आकृती आहे, ती उलटी झाल्यानंतर आपल्याला पर्याय क्रमांक 1 भेटेल. आता बघा आपल्याला काही जे अक्षर आणि अंक आहेत ती पाण्यातील प्रतिबिंबामध्ये आणि आरशातील त्यातल्या आरशाची प्रतिमा ह्या कशा असतात तर आहे तशाच दिसतात. म्हणजे बघा जर आपण H, I, O, X, 0 आणि 8 यांची जर पाण्यातील प्रतिमा किंवा पाण्यातील प्रतिबिंब किंवा आरशातील प्रतिमा जर बघितली तर आपल्याला हे अक्षर आणि हे अंक आहे तसेच दिसतात. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 66 68, दिलेल्या मनोऱ्याचा उपयोग करा. आता दिलेल्या मनोऱ्याचा उपयोग करून आपल्याला पुढचे 3 प्रश्न सोडवायचे आहेत. बघा आता सुरुवातीचा प्रश्न 11, 17 आणि 31. बघा आपण जर नीट निरीक्षण केलं तिथे बघा 11 आणि 17 आणि 31. बघा 11, 17 आणि 31, किंवा हे 11ची जोडी जर आपण 37 ची लावली तर बघा 11 37, त्यानंतर 17 आणि 22, 17 आणि 22 आणि 31 आणि 32. बघा 31 आणि 32. मग याच पद्धतीने आपल्याला 28 आणि 28, 12 आणि 31 साठीची जोडी शोधायची आहे. तर बघा 28 साठी काय येईल बरं, याप्रमाणे जसे 11 साठी 1 37 आली त्याचप्रमाणे 28 साठी येईल 26. त्यानंतर इथे बघा 17 साठी 22 आली त्याचप्रमाणे 12 साठी काय येईल तर 20 आणि 31 साठी इथे बघा 31 साठी 32 आले त्याप्रमाणेच इथे 31 साठी किती येतील तर इकडे 38. म्हणजेच आपल्याकडे उत्तर येईल 26, त्यानंतर इथला 20 आणि इकडचा 38, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. सॉरी 30 साठी 31 साठी आपल्याकडे येईल 15, म्हणून आपल्याकडे पर्याय क्रमांक येईल 3, 26, 20 आणि 15. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे आपल्याकडे 23, 33, 17. हो सर,
मॅडम एक मिनिट थांबू का?
हो सर, थांब.
स्क्रीन तुमची पूर्ण दिसत नाही, अजून थोडीशी डावीकडे सरकवा ना, विद्यार्थ्यांना पूर्ण प्रश्न नाही दिसत. सरकवा डावीकडे, तुमच्या डाव्या हाताकडे सरकवा, अजून सरकवा, खाली नाही, खाली नाही, खाली नाही, डावीकडे पॅडच असा डाव्या बाजूला सरकवा थोडस.
आता दिसतंय का सर?
नाही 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 नाही, कागद नाही सरकला, तुम्ही खालचा प्लॅटफॉर्म सरकवला फक्त, कागद सरकवा, सरकवा अजून. पर्याय दिसत नाहीत आणि विद्यार्थ्यांची कमेंट आहे अशी की पूर्ण स्क्रीन दिसत नाही. पेपर सरकवा ना, वरचा पेपर डावीकडे सरकवा ना फक्त तुम्ही, अजून सरकवा, सरकवा, बरोबर.
स्टँड तिथं असल्यामुळे सर तर तेवढाच सरकतोय,
पण ते दिसत नाही ना, स्क्रीनवर दिसत नाही ते पूर्ण. तुम्ही सुरुवातीला जसं ठेवलं तसं ठेवा बरं तुम्ही, मी तुम्हाला रोटेट करायला लावला होता ना, तसं अगोदर ठेवून बघा बरं एकदा, पण ते काय होईल, मान वाकडी करून बघावं लागेल असं असेल तर.
हा बघा बरं आता. आता दिसतंय का सर व्यवस्थित?
हा दिसतंय दिसतंय, पण तुम्हाला आता लिहिणार कशा तुम्ही?
हा मी लिहिते सर बरोबर.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके, कंटिन्यू करा.
चालेल, करू सर सुरुवात?
हो मॅडम, हो मॅडम, करा.
चालेल. बघा प्रश्न क्रमांक 67 इथे आपल्याला दिलेला आहे 23, 33 आणि 17. बघा इथे आपण बघतोय 23, 33 आणि 17.
जर आपण इथे बघितलं तर आपल्याला दिलेले आहे 23, 33 आणि 17. त्यानंतर पुढचा आहे बघा 12, 24 आणि 27. इथे बघा 12, 24 आणि 27. बघा आपण सुरुवातीला घेतले 23, 33 आणि 17. या पद्धतीनेच आपण उलट्या क्रमाने गेलोय 12, 24 आणि 27. आता इथे आपल्याला प्रश्नामध्ये दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. पुढचे बघा आहे आपल्याकडे 32, 25 आणि 14. बघा इथे जर लक्ष दिलं तर आपल्याकडे येतोय 32, 25 आणि 14. या पद्धतीनेच आपल्याला उलट्या क्रमाने जायचं आहे इकडच्या बाजूने. तर बघा आपल्याकडे उत्तर येईल इकडे 21, 34 आणि 15. परंतु आपल्याला पर्याय दोन सांगितला आहे, त्यामुळे दुसरा पर्याय येईल इथे आपल्याकडे. तर बघा इथे 31 किंवा 31, 22 आणि 29. म्हणजे बघा आपल्याला दिलेल्या 67 प्रश्नासाठी उत्तर येईल आपल्याकडे 31, 22 आणि 39. आणि पुढचा येईल पर्याय क्रमांक 4, 21, 34 आणि 15. त्यानंतर बघा 68वा प्रश्न आहे आपल्याकडे 18, 32, 14, 17, 37 प्रश्नचिन्ह 31 आणि 12. आता इथे जर बघितलं आपण अल्टरनेट जर बघितलं तर 18, 14, 37, 31. बघा इथे आपल्याला दिलेलं आहे 18, 14, 37 आणि 31. मग त्याचप्रमाणे पुढची रांग आहे आपल्याकडे 32, 17 प्रश्नचिन्ह. बघा इथे जर बघितलं तर येईल 32, 17 प्रश्नचिन्हाच्या जागी येईल आपल्याकडे 39. म्हणून आपला पर्याय क्रमांक 3 39. पुढचा प्रश्न बघा, मालिकेतील लयबद्ध मांडणीतील प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदांचा पर्याय निवडा. आता आपल्याला ही दिलेली ज्या मालिका आहे ती अक्षरांची मालिका आहे. यामध्ये बघा लयबद्ध मांडणी करताना आपण या मालिकेचे जर 5 5 चे गट केले तर बघा 1, 2, 3, 4 आणि 5. बघा 5 5 चे जर गट केले तर आता पहिल्या गटामध्ये आपल्याकडे आहे A, B, C, D आणि ई. आता यामध्ये बघा पुढच्या गटामध्ये काय आहे आपल्याकडे B, B, C, D आणि ई. आपण जर निरीक्षण केलं तर बघा हा जो पहिला ए आहे याला बदलून याच्या जागी आपल्याला काय केलेलं आहे, याच्या पुढचं अक्षर असतं बी, ते या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीने जर तिसऱ्या गटामध्ये काय करायचं आता आपल्याला बी ला बदलायचंय, बीच्या जागी कोणाला ठेवायचं तर बीचं पुढचं अक्षर आणि आपण तसाच ठेवणार, बीच्या पुढे येईल आपल्याकडे सी आणि त्यानंतर हे पुढचे जे तीन अक्षर आहेत हे तसेच ठेवायचे सी, डी आणि ई. त्यानंतर बघा आपल्याला पुढच्या गटामध्ये सी ला बदलायचं आहे, सी ला बदलून आपण त्याच्या जागी सीच्या पुढचं अक्षर म्हणजेच डी ठेवणार आहेत. आता सी ला बदलायचं असल्यामुळे बाकीचे आपण सगळे अक्षर तसेच ठेवणार. इथे येईल आपल्याकडे ए, बी, सी ला बदलून आपल्याला रिप्लेस करायचं आहे डी ने, त्यानंतर डी आणि ई. त्यानंतर पुढच्या याच्यामध्ये आपल्याला पुढच्या गटात डी ला बदलायचं आहे त्याच्या पुढच्या अक्षराने म्हणजेच ई ने. बाकीचे अक्षर आपण तसेच ठेवणार म्हणजेच ए बी सी, डी ला रिप्लेस करणार आपण पुढच्या अक्षराने ई आणि इकडचा ई. आता जर बघितलं तर आपल्याकडे प्रश्नचिन्ह कुठे आहे? तिसऱ्या गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाला, म्हणजेच आपल्या तिसऱ्या गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाला येतोय सी. त्यानंतर चौथ्या गटात दुसऱ्या क्रमांकाला म्हणजे चौथ्या गटामध्ये दुसऱ्या क्रमांकाला येतो आपल्याकडे बी आणि पाचव्या गटात तिसऱ्या क्रमांकाला म्हणजेच पाचव्या गटात तिसऱ्या क्रमांकाला येतोय सी. म्हणजेच आपलं उत्तर येत आहे सी, बी आणि सी. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4 सी बी सी. त्यानंतर बघा पुढची मांडणी दिली आपल्याला आकृत्यांची मांडणी आहे किंवा चिन्हांची. आता यात देखील आपण जर 5 गट केले तर बघा एक हा पहिला गट येईल, हा दुसरा, हा तिसरा गट, हा चौथा आणि हा पाचवा गट. आता इथे बघा आपल्याला पहिला गट दिलेला आहे गोल, अधिक, त्रिकोण, गुणाकार आणि चौकोन. आता इथे काय करतोय आपण की शेवटचे दोन आकृती जे आहे किंवा जे दोन चिन्ह आहेत ते चिन्ह आपण जसेच्या तसे पुढे घेत आहोत. म्हणजे पुढे येईल इथे गुणाकार, चौकोन, त्यानंतर राहिलेले तीन चिन्ह आपण मागे घेणार म्हणजेच गोल, अधिक आणि त्रिकोण. याच पद्धतीने पुन्हा शेवटचे दोन चिन्ह आहेत ती पुढे घ्यायची म्हणजे अधिक, त्रिकोण, गुणाकार, चौकोन आणि गोल. पुन्हा शेवटचे दोन चिन्ह म्हणजे चौकोन, गोल, अधिक, त्रिकोण आणि गुणाकार. त्यानंतर राहिलेले शेवटचे दोन इथे येतील त्रिकोण, गुणाकार, चौकोन, गोल आणि अधिक. आता बघा आपल्याकडे काय सांगितलंय तर तिसऱ्या गटामध्ये पहिला आणि चौथं चिन्ह म्हणजेच बघा तिसऱ्या गटातलं पहिला आणि चौथं म्हणजे येईल अधिक आणि चौकोन. त्यानंतर चौथ्या गटातलं चौथं चिन्ह म्हणजेच बघा हा चौथा गट यातलं येईल आपल्याकडे चौथं चिन्ह म्हणजेच त्रिकोण. म्हणजे आपल्याकडे पर्याय येईल अधिक, चौकोन आणि त्रिकोण. बघा याचा पर्याय कोणता येईल आपल्याकडे तर पर्याय क्रमांक 1. बघा पुढची मांडणी दिलेली आहे आपल्याकडे अंकांची मांडणी. आता या अंकांच्या मांडणीमध्ये आपण 3 3च्या अंकांची गट करू. आता बघा पहिला गट आहे आपल्याकडे 0 1 2. आता यातला जो 1 आणि 2 आहे शेवटचा 1 आणि 2 तो आपल्याला पुढच्या गटामध्ये पुढे घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याचा पुढचा अंक लिहायचा, म्हणजे बघा 1 2 आणि 2 नंतर पुढचा अंक येतो आपल्याकडे 3. त्यानंतर बघा शेवटचे 2 पुन्हा पुढे घ्यायचे आपल्याकडे 2 3 आणि 3 नंतर येतो आपल्याकडे 4. त्यानंतर हे 2 म्हणजे 3 4, 4 नंतरचा येतो पुढे 5, पुढचे हे 2 4 5, 5 नंतर येतो 6. त्यानंतर पुढच्या गटात आपल्याला 5 आणि 6 पुढे घ्यायचे आणि 6 नंतर येतो आपल्याकडे 7. त्या पुढच्या गटात 6 7 पुढे घेणार आणि 7च्या नंतरचा येतो आपल्याकडे 8. आता याच्याही पुढच्या गटात बघा 7 आणि 8 आपल्याकडे पुढे येणार आणि 8 नंतर येतो 9. या पद्धतीने आपले गट तयार झालेले. तर बघा आपल्याला प्रश्नचिन्ह कुठे आहे तर 1 2 3 4 आणि 5. पाचव्या गटामध्ये शेवटचे 2 बघा 1 2 3 4 आणि 5. पाचव्या गटामध्ये शेवटचे 2 येतात आपल्याकडे 5 आणि 6. त्यानंतर सहाव्या गटातले 1 आणि 2, सहाव्या गटातले बघा 1 आणि 2 येतो 5 आणि 6, म्हणजे आपल्याकडे उत्तर येते 5 6 5 6. बघा पर्याय क्रमांक येईल आपला 3. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, हा प्रश्न आहे याच्यामध्ये आपल्याला 72 ते 74 प्रश्नासाठी काही सूचना दिलेल्या आहेत. तर बघा एका सांकेतिक भाषेत सलग हा शब्द 427 असा, लपव हा शब्द 584 असा आणि गवत हा शब्द 597 असा लिहितात. तर आपल्याला खाली दिलेल्या प्रश्नांची यावरून उत्तर द्यायची आहेत. आता बघा आपल्याकडे दिलेला आहे सलग ह्या शब्द कसा लिहितो तर 4 2 आणि 7. त्यानंतर पुढचा शब्द आहे आपल्याकडे लपव, हा शब्द लिहितायत 5 8 आणि 4. त्यानंतरचा शब्द आहे गवत, तो आहे 5 9 आणि 7. आता आपण जर नीट निरीक्षण केलं तर बघा पहिल्या दोन शब्दामध्ये आपल्याकडे ल हा सारखा आलेला आहे आणि त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या दिलेल्या शब्दांच्या मांडणीची देखील बघा यामध्ये आपल्याकडे सारखा आहे 4, म्हणजेच आपण ल साठी काय वापरणार तर 4. त्यानंतर बघा दुसरा आणि तिसऱ्या शब्दामध्ये आपल्याकडे व हा सारखा दिलेला आहे आणि त्या अंकांमध्ये देखील 5 हा सारखा आहे, म्हणून आपण व साठी काय वापरणार तर 5. त्यानंतर बघा पहिल्या आणि तिसऱ्या ह्या दोन शब्दामध्ये आपल्याकडे ग हा सारखाच आहे आणि त्याचप्रमाणे अंकांमध्ये 7 हा सारखा आहे, म्हणून आपण ग साठी काय वापरणार तर 7. आता राहिलेल्या बघा सलग शब्दामधला फक्त स राहिला आहे, स. आणि त्या अंकांमध्ये 2 बाकी आहे, म्हणजे स साठी काय वापरणार 2. त्यानंतर इथे लपव शब्दामधला प हा राहिलेला आहे आपल्याकडे आणि अंकांमधला 8 राहिलेला आहे, म्हणजेच आपण प साठी काय वापरणार तर 8. त्यानंतर बघा तिसऱ्या शब्दामध्ये गवत शब्दामध्ये आपल्याकडे त बाकी आहे आणि त्यातल्या अंकांमध्ये 9, म्हणून आपण त साठी काय वापरणार तर 9. आता बघा आपण दिलेल्या माहितीवरून प्रश्नांची उत्तरे बघूया. तर बघा 72वा प्रश्न आहे, ल साठी कोणता अंक वापरला आहे? आता बघा आपण काढले त्याप्रमाणे ल साठी कोणता अंक काढला आहे तर 4, तर पर्याय क्रमांक येईल आपला 3. बघा याच सांकेतिक भाषेत 12 वर्षाचा काळ या शब्दसमूहाबद्दल येणाऱ्या 2 अक्षरी शब्दांचे सांकेतिक रूप कोणते? आता तुम्हाला इथे 12 वर्षाचा काळ म्हणजे काय हे माहिती असणं गरजेचं आहे. आता 12 वर्षाचा काळ म्हणजे काय तर तप. 12 वर्षाच्या काळाला आपण तप असं म्हणतो. बघा त साठी काय येईल आपल्याकडे तर 9 आणि प साठी येईल 8, म्हणजेच 12 वर्षाचा काळ म्हणजे तप या शब्दासाठी आपल्याकडे येईल 98. आहे का आपल्या पर्यायात? तर बघा पर्याय क्रमांक 4 98. पुढचा प्रश्न आहे आपल्याकडे, ग अधिक प गुणिले स बरोबर किती? काय सांगितलं आपल्याला तर ग अधिक प गुणिले स. आता इथे बघा ग म्हणजे काय आपल्याकडे तर 7, म्हणजे 7 अधिक प साठी काय आलेलं आहे 8 गुणिले स, स साठी किती आहे तर 2. बघा आपण काय करतो पदावलीमध्ये सुरुवातीला गुणाकार करतो, म्हणजे इथे आपल्याकडे 7 तसंच राहील, त्यानंतर अधिक 8 गुणिले 2 येतात 16, 7 अधिक 16 ची बेरीज किती होते तर 23. आपलं उत्तर काय येईल पर्याय क्रमांक 2 23. त्यानंतर बघा प्रश्नपत्रिकेतील आपला शेवटचा प्रश्न 75वा प्रश्न. आता संख्याच्या मांडणीतील सूत्र ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडायचा. इथे आपल्याला 2 अचूक उत्तरं निवडायचे आहे. आता आपल्याला आधी ह्या दिलेल्या चौरसातील किंवा ह्या चौकटीतील ह्या संख्यांचा नेमका संबंध काय असेल किंवा यामध्ये काय संबंध दिलेला आहे तो आपल्याला शोधायचा असतो. आता बघा आपण जर नीट निरीक्षण केलं तर आपल्याला संख्या दिलेल्या आहेत इथे 43, 47, 53, 59, त्यानंतर आहे 61, त्यानंतर 67, 71 आणि 73. बघा आपण संख्या लिहून घेऊया 43, 47, 53, 59, 61, 67, 71 आणि 73. आता बघा, आपण या संख्येचं जर नीट निरीक्षण केलं तर दिलेल्या संख्या काय आहेत? आपल्या मूळ संख्या आहेत. क्रमाने येणाऱ्या काय आहेत? मूळ संख्या आहेत. पण आता आपल्याला काय सांगितलं इथं की दोन अचूक पर्याय निवडायचे. मग बघा, इथे जी येणारी संख्या असेल ती काय असते? ती एकतर लहान क्रमाने येऊ शकते किंवा मोठ्या क्रमाने देखील येऊ शकते. तर बघा, आपण जर लहान संख्येचा विचार केला, क्रमाने येणारी लहान संख्या, तर 43च्या आधीची लहान संख्या काय येईल? पण ती मूळ असली पाहिजे. मग 43च्या आधीची मूळ संख्या कोणती येईल आपली? तर 41 ही आपली लहान मूळ संख्या येईल 43च्या आधीची. आणि जर मोठ्या संख्येचा जर विचार केला तर 73 नंतर क्रमाने येणारी मोठी संख्या कोणती आहे? तर ती आहे 79. तर बघा, आपल्याकडे 41 आणि 79 हे दोन्ही पर्याय दिलेले आहेत. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2 41 व पर्याय क्रमांक 3 79. अशा प्रकारे आजचे आपले 60 ते 75 प्रश्न हे पूर्ण झालेले आहेत. तुम्ही यासारख्या प्रश्नांचा सराव केला तर तुम्हाला नक्कीच हे सारे प्रश्न लवकरात लवकर आणि अचूक सोडवता येतील. सर, आपले प्रश्न संपले आहेत आजचे.
हो, ठीक आहे मॅडम. ओके, धन्यवाद मॅडम. खूप छान आपण विवेचन केलं प्रश्नांचं.
धन्यवाद सर.